भंडारकवठे येथे मोटार दुरुस्ती करताना विजेचा धक्का बसल्याने एका तरुणाचा मृत्यू, सिव्हिल पोलिसांची माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील भंडारकवठे येथे गुरुवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ग्राहकांच्या शेतात इलेक्ट्रिक मोटार दुरुस्ती करत असताना शॉक बसल्याने तरुण बेशुद्ध झाला. अफसर जैनुद्दीन मुल्ला, वय वर्षे 30, राहणार भंडारकवठे, तालुका दक्षिण सोलापूर असे मयत तरुणाचे नाव आहे. यातील मयत तरुणाचे इलेक्ट्रिक वस्तू दुरुस्त करण्याचा व्यवसाय असल्याने तो गुरुवारी सकाळी भंडारकवठे येथील अमोल बगले यांच्या शेतामध्ये पाण्याची मोटर दुरुस्तीसाठी गेला होता. यावेळी अचानक त्याचा विद्युत प्रवाह सुरू असलेल्या वायरला स्पर्श झाल्याने त्याला शॉक बसला. यात तो बेशुद्ध झाला. त्याला बेशुद्ध अवस्थेत सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात दाखल केले असता त्याचा डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याला मृत्यू घोषित केले. या घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती शुक्रवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.